Friends, welcome back to my YouTube channel. आज आमच्या गावची यात्रा आहे. आज यात्रेचा फुल ब्लॉग तुम्हाला दाखवते. इकडे नैवेद्य बनवायचं काम चालू आहे सगळ्यांचं. चिकू काय करतोय तुम्हाला दाखवते आज. हे पहा, आज याच्याकडे कोणाचं लक्ष नाहीये, तर हा दिवसभर आता असं मोबाईल बघत बसणार.
मजा आ रहा है। मेरा जूस कहाँ गया?
पाहतो पाहतो पाहतो.
हाय फ्रेंड्स, आम्ही चाललोय घाटात, चला तुम्ही आमच्यासोबत.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है।
तुला नाही जायचं घाट बघायला?
नको बाया, मला पुढे नाही.
का?
गुडघा जन्माचा दुखायला.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
बसता येणं उठता.
मी आणि आराध्या यात्रेत काय ग, गाडी बघायला गेलते ना तुम्ही? हा, गाडी वगैरे बघून आलेले आहेत हे लोक. आता आज तुम्हाला यात्रेचा फुल ब्लॉग दाखवते. इकडे नैवेद्य बनवायचं काम चालू आहे. मोठी सिस्टर नैवेद्य बनवती, नैवेद्य भाजती.
Women.
काय बाई, कॅमेऱ्याच्या पुढे असे आहेत, मला नको दाखवू. बघ आता, हे वहिनींनी आमटी बनवली आहे, मस्त आमटी. वहिनी, आमटीला तरी का नाही आली?
यही नहीं, अभी और सुनिए।
चेक करायला. वहिनी नाही ती अक्का. मला काय
वही नाही ती अक्का आहे.
अगं
आता वहिनीचा आवाज जाणार आहे. काय नाही चळवली तुझी.
मम्मी.
काय नाही चळलं. वहिनींची मम्मी पोळ्या बनवतीये आणि इकडं आमचं कुरड्या जाळायचं काम चालू आहे. ते मी तुम्हाला आता सांगितलं होतं की कुरड्या जाळल्यात, तर काय कुरड्या बिरड्या काय जाळलेलं नाहीये, फक्त पलटी करून ठेवलं. माधुरीने जाळायला, माधुरी तर नव्हतीच.
मग व्हिडिओ कुठून आला?
मी व्हिडिओ काढायला आले. जळायला बिळायला काय नाहीये या कुरड्या.
तुम्ही इकडे बसा हा. एक माणूस बाजा असते मग उरकन ना मुंडा करायचं बाहेर.
रिटेक परत.
काय?
पोळ्या खायला.
पोळ्या खायला या.
चला या सगळे जण पोळ्या खायला वहिनीच्या मम्मीच्या हातच्या.
बिंगायच्या ऐवजी मीच बिंगते फरशी.
काय?
पोळी बिंगायच्या ऐवजी मीच बिंगते फरशी. काय तर काय आमची भाजी.
ओ वहिनी, सगळ्यांना सांगा बरं का ब्लॉग बघायला.
A few moments later.
देव मल्हार देव येळकोट येळकोट येळकोट, सदानंदीच येळकोट. सुखाचा दिवस येऊ दे, 95 वर्षाची म्हातारी होऊ दे, आयुष्य भरपूर राहू दे, दुःख बिमार सगळं निघून जाऊ दे आणि सुख समृद्धी दिवस होऊ दे.
तुम्ही
100 रुपये द्यायचे ती 20 आला तुझं कशी घेत नाही.
धरा.
काय
ते मालकीने दिलंय.
जय जय जय.
जरा पटकन.
शब्द नाही मोडत. आज यात्रा आहे आज.
1 hour later.
मी आता चाललोय गावामध्ये नैवेद्य दाखवायला. सगळे चिल्लर गँग, मी आणि बाबा.
गपची बसा म्हणते, बडबड कर नका अजिबात.
गाड्या येतात बघ पुढे लागून. बरोबर करू नका अजिबात.
गावामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं काम चालू आहे. तर काम एवढं सुरेख आणि एवढं सुंदर आहे ना, खूप म्हणजे खूप छान आहे. हे जे दगडी दिसत आहे ना तुम्हाला, हे पूर्ण कोरीव काम आहे. जे एक एक दगड कोरून मग ही भिंत बनवली गेली आहे आणि पूर्ण मंदिरसुद्धा दगडातच बनवलं गेले आहे. जे जुनी कामं असायची ना दगडामध्ये, त्याप्रमाणे या मंदिराचं काम चालू आहे. जे याप्रमाणे आहे. यात्रेला अशा प्रकारे मंदिरापुढे मांडव बांधला जातो.
तुम्हाला बरं का घरी सोडून येतो. तुम्हाला दिवस दाखवायचं झालं ना, गावात काही नाही.
बाळा, तुला सिंगर व्हायचंय का?
जा आता पटकन निवद दाखवा सगळ्यांना.
हे महादेवाचं मंदिर आहे आमच्या गावामधलं.
देवाला खाली.
हे आमचं गावातलं मारुतीचं मंदिर.
बोला, फोन आला, तयार झाली.
अरे बापरे, गाडी घेतली का तुला?
तयार झाली, तयार तयार झाले. जर लवकर ए, मला जायचं, जर लवकर.
एक आहे ना, एक एक
अरे कहना क्या चाहते हो?
करो.
अजून
कर, बसा गाडीत.
नको घे खा.
मला नाही. ते दिलाय त्याला.
लाल खट्टा पाहिजे मला.
हा, ते नाही, ते बस.
हे दूर तुला. आम्हाला लाल खट्टा द्या.
खाली लाल खट्टा.
लाल खट्टा.
बाकी नको.
कसला खट्टा?
लाल खट्टा.
काही पण लाल खट्टा. पुरी नो इकडे बघा.
चला, बसा, चला.
मस्त गोला पार्टी.
ए, बसा.
गोळा गोळा पार्टी है.
नाही, काय नाही खपलं. यात्रा एवढी
गोळा गोळा पार्टी.
ए, तेल नाही त्यात. तेल कुठे? तेल पाहिजे त्याला. तेल नाही त्याला. तेल नाही त्याला.
A few moments later.
ज्यादा धूप है और हम आ रहे हैं, आए हैं ये गाउन वाली के घर पे. ये गाउन वाली है ना, इसके घर पे.
मी व्हेज कोल्हापुरी, व्हेज कोल्हापुरी. अजून पापड तळे, पापड तळे, अजून डाळ, डाळ, अजून चपाती. अरे वा, चपाती ते तर मी जिरा राईस, जिरा राईस, बटाट्याची भाजी, बटाट्याची भाजी. अरे वा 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 वा.
अरे वा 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 वा, केवढा मोठा दिवा लावलाय तो.
यही नहीं, अभी और सुनिए.
हाय ना नाही? मम्मीने केवढा मोठा दिवा लावला. वाली बाई बघायची का तुम्हाला? कामवाली बाई दाखवते. कुठे गेली? हे देखो कामवाली.
का बोली बाई? जमा हुआ हे इसका. अरे ते 20 रुपये नव्हते घेत, 100 रुपयेच मागत होतं.
Flashback.
100 रुपये द्यायचे ती 20.
पैसा ही पैसा होगा.
100 रुपयेच पाहिजे. आता आम्ही चाललोय विहिरीवरती आमच्या मोटर चालू करायला या मॅडमची. मी आलो आहे आता विहिरीवरती मोटर चालू करायला. आमची ही आत्याबाई मुंबईची आहे, पण ती एक्सपर्ट आहे सगळ्या कामांमध्ये. स्वयंपाक तर तुम्ही आता पाहिलेलाच आहे, मोटर चालू करायला पण एक्सपर्ट आहे. दिसत नाही ग.
A few moments later.
Kulfi आली बघा.
कुल्फी आली कुल्फी.
आपल्या यात्रेचा पुढचा व्लॉग लवकरच येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.